मांग पा म्हणता, मांग काय आहे बा? माय का घोर हे तर जवळ येऊन पाहू राहिला आपल्याला. ए, ओ, वा वा वाघ आला रे. ओ आबाजी चला ओ, पळा ना पळा ना.
काय बाबा
बुडा मॅड झाला का रे? ओ आबाजी पळा ओ, पळा ना. तो बा- बुडा प- पडला का बेशुद्ध? काय माय माय इकडे वाघ आहे आणि इकडे काय बुडा आहे. ए, बा- पळा रे वाघ आला रे, वाघ आला. पळा रे वाघ आला रे, वाघ आला रे. बापा मागच लागला गड्या, पळ रे पळ रे.
म्या घरी चाल पहिले, नाही आपण इकडे जाऊ इकडे जाऊ. पुरी दारू उतरली मग आता.
आवाज कमी कर ना. अरे काय त्याला माहित पडलं का नाही आपण वरे आहे? अ, राम राम सत्य बाबू सांगतो रे. अ, त्याले अ, द- दोन वर्ष त्याला जेवाचं काम नाही राहत आता.
अरे बाबा घरी काय माशा मारू आला का तू? आ तुला माहित आहे का काय झालं ते? काय झालं रे बुवा? झालं काय पण एवढा काय तू घाबरू राहिला? काय झालं सांग ना मला तू नेमकं. अरे बुवा काय सांगू तुला आता, बा बा काय सांगू तुला आता, बा काय जाऊ दे बुवा, फोनवर सांगा नाही वाटत मला. एक काम करतो, तू माझ्या घरी ये आणि shantabai ला सांग दरवाजे लावून घ्या म्हणा. दरवाजे लावून घ्या कशाला रे, काय झालं? अरे बा तू दरवाजे लावून घे. अरे बा shantabai ला म्हणा बाहेर निघू नका म्हणा. अबा सांग माझी गोष्ट आहे का, लवकर माझ्या घरी ये तू. काय चालू काय यांचं, काय दरवाजे लावून घ्या आणि हे घ्या. अरे बा झालं काय, तुम्ही काय सांगून राहिले काहीच नाही बा. आणि दुसरी गोष्ट shantabai घरी पण नाही, ती वावरात गेली. काय गोष्ट करू राहिला, shantabai घरी नाही का? अरे बा काय बा हे आकात आहे. अबे shantabai ला फोन लाव आणि तिला घरी बोलव लवकर. फोन नाही नेला ना मग काय, फोन नेला असता तर मॅच लावला असता फोन तिले. लय उशीर झाला ना बाबा, लय उशीर झाला, अर्धा घंटा झाला, तिचा मिळच नाही. काय फोन नेला नाही तिनं. अरे बा खाल्लं का बा वाघानं, काय बा मेळ लागत नाही मला. बा बा एक काम कर शांताराम, तू बोले माझ्या घरी आहे, तुला सांगतो मी काय झालं ते. आणि ते तुझ्या बुडा आहे का बा घरी आहेत? काय झालं? अरे बा तुझ्या बाबाला म्हणा दरवाजे लावून घ्या म्हणा आणि घराच्या बाहेर निघू नका म्हणा. बा आपल्या गावात वाघ आला ना, आता झाबरुले त्या काशीराम बुड्याले त्या मग गेले, अबा तिघा झाले वाघ दिसला, वाघ लागला त्यांच्या मांग. आता हे कशी का पळाले काय माहित बुवा. अबा तू ये मा घरी ये, मग तुला सगळं सांगतो मी, पहिले घरी ये माया. काय वाघ आला? कोणाला दिसला? कुठं आहे ते? काहीच माहित नाही कुठं आहे ते वाघ, पण एवढं आहे ते झाबरूच्या मागं लागला होता गड्या. ते झाबरून ते तिघं जण कशी काय पळाले काय माहित गड्या. तू बाबा मा घरी ये पहिले, आणि shantabai घरी नाही म्हणतो तू, आता काय झालं काय माहित बुवा. आता एक काम कर, तू दरवाजे गिरवाजे लावून घे, बुड्याला म्हणा अंदर थांबा म्हणा, बाहेर निघू नका म्हणा. हा तू लवकर मा घरी ये पहिले, लवकर ये. बरं बरं हो हो बरं ठेवतो, हो ठेव, आलो आलो.
ए शांत्या, का झालं रे? बाबा सरपंचाचा फोन होता, वाघ आला म्हणे. अ, त्या झाबरूले, त्या काशीराम बुड्याले, अ, त्या तिघा जणांना म्हणते वाघ दिसला म्हणते आणि त्यांच्या मागं लागला पण म्हणे. पण हे कसे तसे वाचले म्हणे. आ तुमची सून तर बाबा सकाळपासून बाहेर जायला आहे. आ वावरात जातो म्हणे, काय आलीच नाही ना आतापर्यंत. बाबा तुम्ही एक काम करा, अ, दरवाजा लावून घ्या. अ, मी मी बात आलो, अ, मी जातो. हा हो. काय गोष्ट करू राहिला? वाघ आला? अरे अरे अबे लगा मग shantabai सकाळपासून वावरात जायला बे. अबे एक काम करा ना, त्या फॉरेस्टवाल्याले पोलिसाले फोन लावा ना मग. आ वाघ आला ना म्हणा, आ, लावा ना फोन. हा करतो ना आम्ही, सगळंच करतो आता मॅटर पूर्ण हे करतो आम्ही. अ, तुम्ही एक काम करा, दरवाजे गिरवाजे लावून घ्या आणि बाबा बाहेर निघू नका. अ, जोपर्यंत मी तुम्हाला म्हणतो की बाहेर निघू नका तोपर्यंत तुम्ही घरात राहा. अ, shantabai चा आवाज आला, अ, लवकर तिला घरात घे जा. अ, मी जातो सरपंचाच्या घरी. आबा अ, मी आलो हा, आलो. हो हो जाय तू, सुनबाई आली की तिले घेतो मग मी घरात. मी जाय तू, तू पण ये, जास्त हिंडू नको इकडे तिकडे, जाय लवकर. हो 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 जातो.
म्हणते शांताराम भाऊ.
नाही नाही बुवा, सांगितलं शांतारामले वाघ आला म्हटलं, ते म्हणून राहिलं. shantabai म्हणते सकाळपासून वावरात जायला म्हणते, अ, दोन घंटे झाले म्हणते, आलीच नाही म्हणते. काय मला टेन्शन पडलं गड्या आता, जाते वाटते इकडे एखादा आता. अरे बाबा शुभ शुभ बोला रे लगा. काय बाबा मला माहिती आहे कसं काय वाचलो आम्ही. अरे बा देव आमच्या सोबत होता म्हणून जमलं बाबा. अ, बाबा सरपंच, अ, सुनल्याले कैलासले फोन लाव, अ, वावरात जाऊ नका म्हणा बाबा, अ, घरीच थांबा म्हणा. आणि फॉरेस्टवाल्याला फोन लाव पहिले. अ, कसं अ, त्यांनी म्हणा वाघ आला म्हणा आणि वाघ दिसला म्हणा दोघा तिघा जणाले. हा लवकर लाव.
बे माझ्या अबे ते काय बे ते ते माय बे ते वाघ दिसू राहिला मले. बे हो ना बे माय बे, अबे काय करतो बे आता? अबे हो, अबे खरंच वाघ आहे ना ते.
बे, कल्ला नको करू ना, खाली बस पहिले तू. अ, त्यानं आपल्याला पाहिला का नाही भाऊ, अ, दोन सेकंद लागत नाही पकडायले. अप्पा बाबा काय बे ते, अबे ते तिकडे चाललं ते वाघ आला का ते? अबे इकडे काय आला बा मारायला ते? माय बे, काय करू बे आता?
अ, गेला रे, अ, गेला गेला, अ, जमलं रे बा, अ, जमलं. काय करतो म्हणून राहिला अबे? एक काम कर ना, फोन लाव ना म्हणा, आम्हाला इकडे वाघ दिसला म्हणा दोघा जणाले. अरे बाबा म्हणा, हा बा कोणी बाहेर जाऊ नका म्हणा. अरे काशीराम बुडाच्या वावराजवळ आहे. अरे पहिले काशीराम बुडाला फोन लाव.
हा काशीराम बुडाले जाऊ दे ना बा, मोर दे ना त्याले. मग काय ते त्याले मी सांगतच नाही शेवटपर्यंत. हा बा पहिले मी सुनल्याला फोन लावतो. अ, सांग म्हणतो बा कसं काय करायचं बाबा. अ, इकडे आम्ही समोरूनच गेला म्हणा वाघ म्हणा. अ, थांब त्याला फोन लावतो.
ओ कैलास, अरे वा जमलं बा. अरे तुले मी फोनच लावत होतो. अबे तुले माहित आहे का नाही?
काय रे बा काय?
बे आपल्या गावात वाघ आला म्हणते. अ, तुम्ही कुठं हा? अ, तुम्ही पहिले घरी या. कुठं जिथं कुठं असाल तर, अ, पारावर गिरावर मंदिरावर गिंदिरावर बसेल असेल तर पहिले घरी या आणि दरवाजा लावून झोपा. अ, कुठं आहात तुम्ही पहिले?
बा ते सांगू राहिलो मी तुले. अबे आम्ही आलतो दोघं जण, माझ्या आणि मी वावरात नाही कुटाराचं कट्ट घ्यासाठी. अबे आमच्या समोरून बाबा साक्षात वाघ, अ, मो एवढा मोठा वाघ आहे ते. अबा मा समोरून गेला. आता आम्ही अति बसेल आहे, लपेल आहे मी. अ, काय करू बे आता?
अरे वा, जिथं नाही व्हायला पाहिजे तिथं जाऊन बसलेला का तुम्ही? वा रे वा. आ अबे काय करू राहिले तुम्ही आता? लवकर घरी या ना मग. कुठं गेला ते वाघ?
गेला ते काशीराम बुड्याच्या वाराकडे गेला ते. जाऊ दे ना, मरू दे ना त्या काशीराम बुड्याले, येरीले भांडण करते ते, तिकडेच गेला ते.
अबे काशीराम बुडाचं काय तुम्ही टेन्शन घेऊन राहिले? ते तर घरी जाऊन बसला का मग काय तर त्याच्या मागं लागला होता म्हणे वाघ. अ, ते झाबरून कसं तरी त्याला वाचवलं का काशीराम बुड्याले, नाही तर मेल असतं ते. अ, ते आता सरपंचाच्या घरी आहे. अ, तुम्हीच हा फक्त वाघाजवळ.
हा गोष्ट करू म्हणजे काशीराम बुडा घरी आहे का? अरे बापरे, मग आम्हीच वाटते इथं दोघं जण.
मग काय तर हा बा मा गोष्ट आहे का तुम्ही? बा मजाक करू नका, सिरियस घ्या जरासं. वाघ आहे बरं, त्याला वास येते बरं माणसाचा. अबे तुम्हीच फसले आता, अ, तुम्हीच मरता पहिले.
अरे बापरे, मला वाटलं काशीराम बुडा वावरात आहे का, लागला म्हटलं बा त्याचा नंबर आता. अरे बा म्हणजे आता आम्ही आम्हीच आहे वाटते इथं. माय बी काय करू बे आता? का रे सुनल्या, ये ना बे तू इकडे.
आता मी काय आली होती तिथं बाबा, मला लेकरं बाळ आहेत, मग काय तर मी काय मरू का तिथे येऊ? हा एक काम करा तुम्ही, जिथं कुठं आहे का नाही तुम्ही तिथंच थांबा, जास्त काही रिस्क घेऊ नका, इकडे तिकडे जाऊ नका. कसं राम राम सत्य होईल तुमचं.
काय का तू लेकरं बाळ म्हणून राहिला, मग आम्ही का साधू आहे का? आम्हाला पण लेकरं बाळ आहेत. काय का बिल फालतू बोलू राहिला तू, आता कसं करू बे आता?
कसं करू आता काय डबल डबल काय आलं का? अबे तुम्हाला कोण सांगितलं वावरात जायचं?
अरे बा मला काय माहिती रे बा वाघ का करायला, पहिले सांगायला नसतं का तो? दोन तीन दिवस मी घराच्या बाहेर निघालो नसतो. आता कसं काय करा बा. बरं ठेव फोन तो, आता आम्ही इकून निघतो रे बाबा, आता आम्ही काय थांबत नाही इथं.
तर तसं करा, सावकाश निघा, जास्त टेन्शन घेऊ नका, आरामाने या मस्त आणि पाय जा बरोबर.
बाबा पार्ले दे, पार्ले दे.
काय काय म्हणते ते? हा काय म्हणे?
कायचं काय बे, अबे ते तर म्हणे काशीराम बुडा घरी आहे म्हणे, त्याच्या मागं लागला तर म्हणे वाघ, आणि ते झाबरून कसं त्याला वाचवलं म्हणे, आता आपला नंबर लागला. अबे कसं करता आता?
का बिल फालतू आलो बे वावरात नी, काहीच काम नव्हतं ना मला, मी चाललो तुझ्यासोबत लगा, सगळी गलती माहीत आहे. काय पाय हाय आला अबा हे आता त्याला लागली भाऊ भूक. अबा मी काय म्हणतो, अरे बाबा बिल फालतू आलो का वावरात नी. हे देवा, मला इतक्या लवकर तुमच्या जवळ बोलू नका, मी येतो ना, पण अस्सी पंच्याऐंशीच्या वयात येतो. हा एवढ्या लवकर कायले बोलू राहिले?
अबे एवढा भिऊ नको, ते फक्त डकार मारू राहिला काय काय मारू राहिला ते काय माहीत. अबा एवढा भिऊ नको, जरासं हुशारीने काम केलं का नाही आता आपला जीव वाचू शकतो, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. हा अबा एकदम आरामानं काम करायचं आता.
अबे कायची हुशारी, हा वाघ आला का नाही समोर, सगळी हुशारी साईडला जाते ना आपण राईटला जातो. तुला काय माहित आहे, वाघ म्हटलं तीन सेकंद लागत नाही वाघाला पकडायले, बातच.
वाघाला म्हटलं फॉरेस्टवाल्याला फोन लावा लागते ना. मी काय म्हणतो, काय नारायण, त्यांचा ते हेल्पलाईन नंबर काय आहे ते? वाघ गिघ आला का नाही तर फॉरेस्टवाल्याला सांगायला लागते. त्यांचा हेल्पलाईन नंबर आहे एकोणवीस सव्वीस, त्याच्यावर त्यांना फोन लावा, त्यांना सांगा म्हणा दोघा तिघा जणाले म्हणा दिसला म्हणा वाघ, कसं वावरा वावराने हिंडून आला म्हणा ते. हा काही काही लोक म्हणा वावरातून घरी आले म्हणा, काही काही वावरात आहे म्हणा, त्यांना सांग पहिले हा सगळी माहिती, तेव्हा ते ॲक्शन घेतात.
बरं बरं लावतो नाही काय काय नंबर काय एकोणवीस सव्वीस. ओके. हॅलो, फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये बोलत आहे का तुम्ही?
हो हो, फॉरेस्ट डिपार्टमेंटमधून बोलत आहे. बोला ना तुम्ही, काय होतं?
काही नाही, आमच्या गावातनी वावराच्या अवतीभोवती वाघ म्हणते आढळून आला म्हणते, म्हणजे वाघ दिसला. दोघा तिघा जण आले, काही घरी आले म्हणते, काही वावरात आहेत, असं झाला ते गेम. आता कसं करता मग ते सांगू राहिलो मी. इकडे आमच्या गावा इकडे वाघ आला.
अरे बा, वाघ आला का? अरे बापरे, गाव कोणता तुमचं?
तुमचं गाव का मजलापूर, शेंदुरजना मोरे जवळचं. हो सांगा मग, लवकर घ्या ॲक्शन. हो
काहीच काळजी करू नका, तुम्ही पॅनिक नका होऊ. आबा तुम्ही एक काम करा, पुऱ्या लोकांना सांगा बा आपल्या आपल्या घरी राहा म्हणा. हां, आम्ही लवकरात लवकर ॲक्शन घेतो, काहीच टेन्शन घेऊ नका.
बरं बरं हो ठेवतो सर. हा सरपंच काय म्हणे? काही नाही, घेतो म्हणे आम्ही ॲक्शन, तुम्ही पॅनिक नका होऊ म्हणे, करतो म्हणे आम्ही बरोबर. आता नाव घेऊ सांगितलं त्याले. हो
काय बुवा, आता माई म्हटलं बायको नाही आली ना घरी, तिनं फोन नेला असतं तर जमलं असतं. कसंच काय करू बुवा आता, काय बा मला लेटेशन पडलं गड्या आता.
ते शांताराम त्या कैलासले फोन लावून पाय, कसं त्याला विचार shantabai कुठं आहे म्हणा, वावरात असेल तर. कारण की कैलास आणि ते महादेव ते दोघं जण चालले होते ना मग वावरातनी. आता मला काय माहीत नाही तेव्हा वाघाचं प्रकरण, आता माहीत पडलं मला वाघाचं. ते पण गेले वावरातनी, त्यांना फोन लावून पाय shantabai आहे का म्हणा.
ते पण गेलते का वावरातनी? त्यांना सांगितलं का नाही मग वाघ गिग आहे म्हणून?
सांगितलं ना सुनीलनं सांगितलं त्याले, त्यांले पण दिसला म्हणे वाघ, पण कसं ते काशीराम बुटाच्या इकडे गेला म्हणे वाघ. काय ते इकडे आले ते दोघं जण. आता त्यांची पोझिशन माहीत आहे मला, पण त्यांना ते फोन लावा विचार shantabai दिसली का म्हणा.
बरं बरं हो, लावतो फोन त्याले आणि विचारतो. हा, बोल रे शांताराम, कुठं गेलो तुम्ही? तुम्हाला कोणाला सांगितलं वावरात नाही? हा तिकडे का वाघ हिंडून राहिला ना? हा कुठं तुम्ही? ना बा मा समोरून गेला आणि ते वाघ लहान थोडी आहे, ते लय मोठा आहे, दात त्याची एवढे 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 आहेत. बाबा बाबा मा समोरून गेला ते वाघ. आता आम्ही इकडे आलो, आता हे मला माहीत नाही पण आम्ही आलो बा. आता हे आम्ही आबा गावाच्या बाहेर आलो. ओ बापरे, गावाच्या बाहेर आले का तुम्ही? म्हणजे कुठं आहात तुम्ही? काही नाही, इकडे बंदीत आलो, बंदीत. हा बा लय फाटली रे बाबा. अबा मी सांगतो ना तुले, अबा मायच्या रे बा, हा आता डबल कधी जातच नाही बाबा वावरात नाही आपण. ह ह काय का वाघ आहे का काय ते? अबे मा समोरून गेला ते, मी म्हटलं बा जमलं.
आता फाटले म्हणते, मागं काय म्हणे, मराले कधीच भ्याच नाही म्हणते, वाघ आला म्हणे तरी भ्याच नाही म्हणते. काय काय माणूस आहे.
तुला सांगतो ना मी, मी काय म्हणतो, फोन गिन लावला का नाही मग त्या फॉरेस्टवाल्याले?
सांगितलं ना सरपंचानं, आता फॉरेस्टवाल्याला सांगितलं, ते आता ॲक्शन घेऊन राहिले. तुम्ही हबा लवकरात लवकर घरी यायचा प्रयत्न करा. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, तुम्हाला माय बायको दिसली का? हा shantabai दिसली का तुले?
shantabai? अरे कायचं का shantabai रे बा, मला नाही दिसली का? अह इकडे दिसलीच नाही मला. आता मी इकडे गेलतो का काशीराम बुडाच्या वावराकडे, तसं मला ते वाघ दिसला, तसं आम्ही इकडे साईड साईडनं इकडे आलो आम्ही आता.
अरे वा, म्हणजे दिसलीच नाही का तुले? आता कुठं गेली बाबा बिचारी, तिचा फोन नाही गेल नाही काहीच नाही. बरं बरं हा बा दिसली का सांगतो बरं मला.
बरं बरं सांगतो आता. shantabai घरी नाही म्हणतो तर तुला टेन्शन, आता माय मले माय टेन्शन. बरं दिसली की सांगतो बा आता. आता आम्ही टेन्शन नको घेतो, आता आम्ही बरोबर येतो. हो, shantabai दिसली की सांगतो तुला फोन लावून. ठेव फोन आता. काय हो हो ठेव.
बरं बरं हो ठेव.
ओ, शांताराम भाऊ अ, काय म्हणते ते कैलास?
ते तर बा बंदीत गेले म्हणते, कुठं आहे ते दोघं जण काय माहित आता. अं, दिसली नाही म्हणते बा shantabai आता. आता कुठं गेली बाबा ही बिचारी, कायच करा बा, काय लगा लय टेन्शन पडलं गड्या आता. काय हे हिचं कुठं वाघ आहे म्हणते तिथं, आणि ही कुठं गेली बाई आता?
टेन्शन नका घेऊ, अ, थांबा, टेन्शन नका घेऊ. अ, समजते आता, फॉरेस्टवाले पकडतात त्या वाघाले. अ, काही काळजी करू नका. काय बाबा कायच करा, आ हे एवढा मोठं लगा आता फोन नाही लावतात, काहीच नाही लावतात. अ, अब कधी जाते बी हे?
काय बाबा, आ, फोनमध्ये बॅलन्स नाही, कोणाला फोन लावू हे समजत नाही. आता हे एवढं मोठं बसलं खाली, अरे कधी जाते काय माहीत. अरे कसंच करा, तुला म्हटलं होतं म्या घरी चाल पहिले, नाही आपण इकडे जाऊ इकडे जाऊ, पुरी दारू उतरली माही आता.
आवाज कमी कर ना. अरे काय त्याला माहित पडलं का नाही आपण वरे आहे? अ, राम राम सत्य बाबू सांगतो रे. अ, त्याले अ, द- दोन वर्ष त्याला जेवाचं काम नाही राहत आता.
हॅलो, शांताराम वाघमारे बोलत आहे का?
हा हॅलो, अ, शांते, अ, कुठं आहे तू?
हो, मी तुम्हाला बोलली होती ना, मी वावरात चालली, आ ते काळ्या खुंट्या पाहिले, मग चालली होती मी, तर माझ्या मैत्रीण भेटली मले आणि वंदना आणि मी आम्ही दोघ जणी माझ्या मैत्रिणीच्या घरी आलो होता.
हो का, अ, मग हा- आता आहे कुठं तू?
का माझ्या मैत्रिणीच्या घरी आहे वनोजा, गाडीत बसून आली मी. हा, तेच तुम्हाला सांगायसाठी मी ना फोन लावता.
बर बर, अ, मी काय म्हणतो, अ, तुझ्या मैत्रिणीच्या घरी मुक्काम राय. इकडे म्हटलं अ, आपल्या गावातनी वाघ आला.
काय वाघ आला?
हो ना बापा, वाघ आला ना, मी तुला फोन लावत होता, फोन नव्हता नेला. अ, तिकडे आहे म्हणते आपल्या वावराच्या तिकडे. अबा बरं झालं तू बरोबर आहे. अबा एक काम कर तू, अ, म- मस्त मुक्काम राय तिथं. अ, जेव्हा त्या फॉरेस्टवाल्यानं वाघाले पकडला का नाही, अ, तेव्हा मी तुला फोन लावतो, अ, तेव्हा तू घरी येजो.
बर बर बापा बापा, वाघ आला नाही का? बर बर, लावता मग फोन. हो.
हो तर ते सांगतो, हो, जाऊ नको कुठं आता, आता इकडे येऊ पण नको. हो.
बर बर हो. काय झालं shantabai, काय झालं? हो, आपल्या गावात वाघ आला म्हणते. बापा बरं झालं आपण मैत्रिणीसोबत आलो इकडे, नाही तर आपलं काय खरं नसतं बाबा. बाबा बाबा, रेणुका माताची कृपा.